आणि सर्व शिक्षणाचे दरवाजे आम्हा सगळ्यांना उघडले ते आमच्या आईने. आई काटेच्या शेती बघायची. त्याचं शिक्षण घेण्याच्यासाठी पुण्यामध्ये येऊन त्याने एक खोली घेतली आणि तिथं आम्हा 5 जणांना ठेवलं. रोज सकाळी स्वयंपाक करून डबा तयार करायचा आणि 7 वाजायच्या एसटीने तो पुण्यात येईल याची व्यवस्था करायची. स्वारगेटचा ST स्टँडवर मी जाऊन तो डबा आणायचा आणि नंतर आम्ही शिकत होतो ते 5 जणांचं जेवण हे तिथं व्हायचं. आणि एखाद्या दिवशी जर एसटीचा घोटाळा झाला, संप असला, तर त्या दिवशी डबा यायचा नाही. पण हे सगळं काम केलं आईने आणि तिचं लक्ष असायचं की आम्ही नक्की अभ्यास करतो का काय. आणि म्हणून मधनं ती इथे येत असे, आमच्या कॉलेजमध्ये जात असे आणि आमच्या प्राध्यापकांना विचारत असे की चिरंजीव नक्की काय करतात. आणि त्यामुळे साहजिकच तिचा एक दरारा आम्हा सगळ्यांच्या होता. शिक्षण घरामध्ये नव्हतं, पण तिने सगळ्यांना शिकवलं. आज या सगळ्यांना शिकवलं, मला शिकवलं, माझ्या धाकट्या बहिणींना शिकवलं आणि सगळ्यांना पदवीधर केलं ते आईने केलं. हे शिक्षण आईने दिलं. लक्ष आमच्या आईचं होतं त्याच्यामध्ये. आणि त्यामुळं सबंध घर कसं सुधारू शकतं एखादी स्त्री, तिच्या हातामध्ये सगळी जबाबदारी दिल्याच्यानंतर, त्याचं अतिशय उत्तम उदाहरण माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये हे होतं. राजकारणात माझ्या आईची विचारधारा वेगळी होती. ती डाव्या विचाराची होती. शेतकरी कामगार पक्ष त्या काळात महत्त्वाचा पक्ष होता आणि त्या विचाराची होती. मी कॉलेज असताना माझं सगळं लक्ष हे गांधी नेहरूंच्या विचारावर होतं. यशवंतराव चव्हाणांचा आदर्श माझ्या पुढे होता आणि त्यामुळं मी काँग्रेसमध्ये कामाला लागलो आणि आईची विचारधारा दुसरी. 67 साली कॉलेज संपल्याच्या नंतर माझ्याकडं विधानसभेला उभं राहण्याची सूचना आली, तर आईला मी विचारायला गेलो, तुझं काय मत आहे? त्यांनी सांगितलं की तुझा माझा विचार राजकीयदृष्ट्या वेगळा आहे, पण तुला तुझा निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि तू तुझा निर्णय घे, त्याच्यात मी कधी आडवी येणार नाही. आणि त्याप्रमाणे मी निर्णय घेतला, तिने प्रोत्साहन केलं आणि वयाच्या 26व्या वर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेत मी निवडून गेलो. या सगळ्याला खरं प्रोत्साहन कोणी दिलं असेल तर आईने दिलं. आम्हा सगळ्या भावांना वेगवेगळ्या क्षेत्रात जे यश संपादन करता आलं त्याच्या पाठीमागे आई. आणि त्याची एकच गंमत म्हणून माहिती सांगतो की आम्हा 7 भावांच्यामध्ये 3 व्यक्तींना पद्मश्री, पद्मविभूषण आणि पद्मभूषण मिळाले. माझे धाकटे वडील बंधू अप्पासाहेब पवार यांनी शेतीच्या क्षेत्रात जे काम केलं त्याच्यासाठी त्यांना पद्मश्री मिळाली. त्यावेळी मी सरकारमध्ये नव्हतो. त्याच्यानंतर माझे धाकटे भाऊ प्रतापराव पवार सकाळचे चेअरमन आहेत, त्यांना पद्मश्री मिळाले. त्याही वेळेला मी सत्तेमध्ये नव्हतो.
आणि मला पद्मश्री पद्मभूषण विभूषण हे पद ज्यावेळी मिळालं तेव्हा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होते. पण सांगायचं औचित्य हे की एका कुटुंबातली एका मातीच्या तीन मुलांना पद्मश्री किंवा पद्मविभूषण देतात, याचा अर्थ त्या आईचे संस्कार किती चांगले असतील, तिची शिकवण किती चांगली असेल, हेच त्याचं उदाहरण आहे. आणि त्यामुळं माझा आग्रह नेहमी हा असायचा की स्त्रियांच्याकडं, भगिनींच्याकडं अधिक अधिकार द्यायला हवे.